काय बघती ग तू? कोणाची व्हिडिओ बघ? माऊलीची व्हिडिओ बघती. बघा ना, सियाला इथे मा टी व्ही टी व्हीवरती माऊलीची व्हिडिओ लावून दिले आणि मस्त मॅडम बसल्या, दोन उशा टाकून बसले. कोण आहे माऊली? आणि व्हिडिओ काढशील ना तू? का ग?
बंद करू का?
करू बंद? ते पप्पा आले बंद करेल.
बंद करू? थांब, बंद करून टाकेल. बंद केलं पाहिजे बाळाला.
करा बंद बरं का आता. तिला नाही बघायचं, नाही बघायचं तिला. माऊलीची व्हिडिओ नाही आवडते तिला बघायला. तुला नाही आवडत ना बघायला? आवडतं का तू? नाही ग, नको बघू ग सिया.
बंद झाला,
बंद झाला आता.
बंद झालं. काय टीव्ही पाहायचं? काय पाहायचं आधी सांग, काय पाहायचं तिकडे सांग.
काय बघायचंय तू? माऊली.
माऊली, माऊलीची व्हिडिओ बघा सिया कशी करतीये.
माऊली शब्द नीट बोल ना आधी.
एवढी एवढीच आहे तिला ते एक दोन वेळेस दाखवलं आम्ही माऊलीची व्हिडिओ, आता सारखी तेच म्हणते. लावायचं आहे का माऊली? मा माऊलीच नीट नाही लावायचं आपल्याला, देऊ ठेवून.
दुसरं लाव ना आपण, दुसरं लाव ना. का ग? द्या बरं तिच्या हातात रिमोट द्या, तिला लावू द्या.
दुसरं लावू का? धर लाव, ये दाब, ये दाब.
हं,
लागलं लागलं, बस एकदाच एकदाच
बघा रिमोट सुद्धा दाबता येतंय तिला.
केली पाहिजे चालू. दे आता ठेवून दे.
हे बघा सियानी टी व्ही पण हे दुसरंच लागलं.
लागलं
अरे रे रे, यूट्यूबवर लाव, यूट्यूबवरती सियाला बघायचे माऊलीचे व्हिडिओ. इथं बस, उशीवर बस.
नाही, तिकडं तिकडं बस, मी लावून देतो. जाय.
तुला बघायचे ना? काय आवडतं तुला बघायला?
लागला बाय माऊलीचा व्हिडिओ.
माऊली.
हा कोण आहे?
हे बघ, हा कोण आहे? माऊली.
माऊली ये वरती जाऊन बस.
तो तो कसं बोलतो ग? कसं बोलतो तो? सिया बघा, सिया किती गुंग झाली टी व्ही मध्ये. ते व्हिडिओ तिला लय आवडतं बघायला.
करू का बंद? बंद करू का?
करू दे ना ग, बंद करू दे ना. उद्या बघ आता, उद्या माऊलीची व्हिडिओ उद्या बघ तू. नाही का बर? आणि तो कसा रडतोय आता बघा. हे सियाची ॲक्शन.
केलं. माऊली रडायला लागला आता. सियाला विचारलं माऊली कसा रडतोय, सिया कसं सांग. सिया माऊली कसा रडतो? हे शिव कसा रडतो?
सॉक्स काढायचं का? थांब मी काढते. आता माऊली कसं रडतो?
बंद करू का? कसा रडतो माऊली? असं रडतो, असं रडतो.
हो,
काय झालं त्याला? काय झालं?
टीचरनी मारलं ना त्याला.
मारलं का त्याला? हम्म? तुला आवडतो का माऊली? का ग?
तू सॉक्स कशाला काढतीये?
व्हिडिओ आवडतात का तुला माऊलीचे?
हो म्हण.
हम्म? हो
ओरे बाबा,
बघा तिकडे जशी ऍक्शन करतोय तशीच इकडे सिया करते. कसा रडतो का माऊली? असा रडतो. अरे वा. बंद करू का? ते बंद करू का? थांब करतो, थांब करतो, थांब करतो करतो.
करा करा करा.
सिया बघा कशी माऊलीची व्हिडिओ. माऊली कोण आहे?
माऊली कोण आहे? माऊली दाखव दाखव. हा आहे का?
हा आहे का? पी घे त्याची.
बापरे, ठीक आहे. अरे बाबा, तुला तर बी पण घेतली तिकडं.
अरे वा, बंद करू का?
तू याच्यावर व्हिडिओ काढशील ना मग मोठी झाल्यावरती काढशील ना? तो किती छोटा आहे बघ, किती भारी व्हिडिओ काढतो.
बंद करू का? करू बंद? नाही, सॉरी बोल मग.
हा.
बघा व्हिडिओ काढायसाठी काय. तुझं नाक कुठे आहे?
चला आता इथं बस ना तू. व्हिडिओ
बसा बघा, जास्त नको बघू हा. परत बंद करा.
थोडा वेळ बघायचं. हो, नाही करत, नाही करत बंद नाही करत आहे. बघ बघ बघ.